स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की मंगळवारी हा उपाय केल्यानं तिजोरी पैशांनी भरून जाईल, लक्ष्मी प्राप्त होत राहील. तर मग या व्हिडिओमध्ये सांगितलेला हा छोटासा उपाय तुमच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न करून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख आणि समाधान नांदेल. तर मग चला या व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वामी भक्तांनो, आपल्याला हा उपाय मंगळवारी सकाळी स्नान वगैरे करून करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्येच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च करावा लागणार नाही. आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साधनांमध्येच हा उपाय आपण करू शकतो. मंगळवारी आपल्याला देवघरामध्ये पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर लाल, हिरवं किंवा पांढरं वस्त्र अंथरून त्यावर आपल्या घरातील तांदळाची रास घालावी. त्या राशीवर हळदी कुंकू व्हावं आणि मग त्यावर माता लक्ष्मीचा फोटो ठेवावा. फोटोसमोर दिवा, अगरबत्ती लावावी आणि तो दिवा अखंड रात्रंदिवस तसाच लावून ठेवावा. लक्ष्मी मातेची हळदी कुंकू लावून फुलं वगैरे वाहून मनोभावे पूजा करावी आणि त्या फोटोसमोर बसून म्हणावं, हे लक्ष्मी माता, तुझा वास आमच्या घरी कायमस्वरूपी राहू दे, तुझी कृपादृष्टी आमच्यावर राहू दे, आमचं कल्याण कर, आमच्या घरावर तुझी कृपादृष्टी तशीच ठेव आणि आमच्या घरामध्ये धनधान्याची समृद्धी कर, असं मनोभावे त्यांना प्रार्थना करावी. मंगळवारी पूजा झाल्यानंतर बुधवारी सकाळी ही पूजा काढून लक्ष्मी मातेचा फोटो होता त्या ठिकाणी लावून ठेवावा. चौरंगावर घातलेल्या अक्षदा एका कागदामध्ये किंवा स्वच्छ पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या घराच्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या गल्ल्यामध्ये ठेवाव्यात. असं केल्यानं आपल्या तिजोरीतील किंवा गल्ल्यातील पैशांमध्ये बुद्धी प्राप्त होते आणि आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्या व्यवसायामध्ये वाढ होते, नोकरीमध्ये बढती मिळण्याची संधी वाढते, तर बेरोजगारांना नोकरीच्या विविध संधी स्वतःहून चालून येतात. खडतर चाललेला व्यवसाय हा तेजीने सुरू होतो. आपल्या घरामध्ये या ना त्या कारणानं पैसा येत राहतो, त्यामुळे साहजिकच आपल्या घराला ऐश्वर प्राप्त होतं. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं हा छोटासा उपाय आपल्याला करायला काहीच हरकत नाही. नक्कीच हा उपाय आपण करून पाहावा आणि याचा जो काही अनुभव तुम्हाला येईल तो तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, जेणेकरून बाकीचे स्वामी भक्त देखील हा व्हिडिओ पाहून तसा उपाय नक्कीच करू लागतील. तर मग स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.